नमस्कार मित्रांनो, आज आपण सांगणार आहोत जालिंदरनाथ आणि कानिफनाथ यांची कहाणी आणि अद्भुत चमत्कार. कसे चमत्कार करत होते आणि काय करत होते याच्याविषयी आपण माहिती सांगणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर व्हिडिओ आवडला तुम्हाला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि सबस्क्रायबर करायला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईबर करा चॅनलला. तर चला आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर कानिफनाथ हे जालिंदरनाथांना शोधण्यासाठी वनवन भटकत होते. त्यांना त्यांचे गुरु हवे होते जालिंदरनाथ. तर एक दिवस असा आला, एक डोंगर, खूप मोठा डोंगर होता आणि डोंगरावरती येवलवाडी इथे मोठा डोंगर एक आहे. त्याच्यावर जवळपास आपल्याला 2 ते 3 तास चढायला वरती लागतं त्या डोंगरावरती. त्या एवढ्या डोंगरावरती काळखोळ आणि घनदाट जंगल असल्यामुळे तिथं कोणीही जात नव्हतं एवढ्या डोंगरावरती. पण गावामध्ये चोर असल्यामुळे खूप लोक घाबरायचे आणि एकदा असं चोर एक गावामध्ये एक चोर होता आणि तो चोरी करून पळून जात होता. तर त्याच्या मागं पोलीस लागल्यामुळे तो त्या डोंगरावरती चढला आणि तिथं कानिफनाथ होते. कानिफनाथ पहिले त्या कानिफनाथाला तिथं काळमुख असं नाव दिलेलं होतं. काळमुख नाव कसं पडलं तेही आपण पाहूया. तर ते एक चोर तिथं गेल्याच नंतरला त्या चोराचं नाव मल्हारी होतं. तो चोर खूप खूप म्हणजे खूपच चोर असा चोर होता की कुठलीही कशी वस्तू चोरून घेऊनच जाणार होता. पण एक दिवस असं त्या पोलिसांनी त्याला घेरल्याच नंतरला त्याला काय करावं ते काही कळत नव्हतं आणि रात्री 10-11च्या नंतरला तो त्या डोंगरावरती पोहोचला. पोहोचल्याच्या नंतरला तिथं कानिफनाथ बसलेले होते आणि कानिफनाथांना त्यांनी नमस्कार केला आणि बोलला, साधुबा तुम्ही कोण आहात, कशी इथं एवढ्या आर्याणामध्ये कसे आहात तुम्ही जंगलामध्ये? तर कानिफनाथांनी सांगितलं, मी काळमुख आहे, मी कानिफनाथ. तर ते बोलला, बाबा साधुबा माझी रक्षा करा, माझ्या मागं चोर लागलेत आणि इथून पुढे मी चोरी करणार नाही, पण कृपया करून त्या चोरांना सांगा की मी आता इथून पुढे मी इथं नाही आहे म्हणून. तेव्हा ते पोलीस आणि सगळे गावकरी तिथं त्या डोंगरावरती जाऊन पोहोचतात आणि कानिफनाथ सांगतात, तू माझ्या पाठीमागे बस. ते बसतात आणि सगळं तिथं येऊन ते बोलतात, मी तुमच्या पाठीमागं बसल्याच नंतरला त्या चोरांना पोलिसांना मी दिसेल. तेव्हा कानिफनाथ बोलतात, नाही, तू त्यांना दिसणार नाहीस, तू फक्त माझ्या पाठीमागे बस.
तेव्हा तो त्या साधुबा म्हणजे कानिफनाथांच्या पाठीमागं बसतो. तिथं पोलीस आणि गावकरी येऊन पोहोचतात. ते विचारतात, साधुबा एक इथं माणूस आलता, चोर आलेला आहे, तुम्ही त्यांना पाहितलं का? तेव्हा साधुबा बोलतात, मी तर नाही पाहितलं, पण तुम्ही का शोधतायत? ते बोलले सगळे दागदागिने चोरून पळून गेला आहे तो चोर आणि खूप गावकऱ्यांचे असे सोनं दागिने चोरून घेऊन जात आहे ते चोर. तर कानिफनाथांनी त्यांना शब्द दिला, जा उद्या तुमच्या परत गावामध्ये सोनं मिळेल आणि आतापर्यंत जेवढ्याचं सोनं चोरी केलं आहे तेही तुम्हाला परत मिळेल. जा आता तुम्ही घरी आणि निवांत जा. तेव्हा ते गावकरी सगळे निघून जातात आणि गेल्याच्या नंतरला तो चोर त्या बाबांना म्हणजे साधुबांना कानिफनाथांना बोलतो, बाबा मी तुमच्यामुळे आज वाचलो. पण कानिफनाथ बोलतात, तुला कशाचीही कमी पडणार नाही, पण तुला एक करावं लागेल. तर ते बोलतात, सांगा बाबा काय करायचं ते मी सर्व काही करेल. तेव्हा ते सांगतात, तू आतापर्यंत जे सोनं दागदागिने सगळं तू काय चोरलंस ते तू सगळं गावामध्ये नेऊन ठेव. तर ते मल्हारी बोलतात, साधुबा मी जर ते दागदागिने घेऊन गेलो आणि तिथं ठेवलं तर सगळे लोक मला मारतील, मला पकडतील. तेव्हा ते साधुबा बोलतात, कोणी काही करणार नाही, तू रात्रीच्या ठिकाणी गावाच्या बाहेर ते नेऊन ठेव, फक्त ते आपण आपलं ओळखून घेतील. तेव्हा ते सगळं दागदागिने घेऊन रात्रीचंच गावाच्या बाहेर नेऊन ठेवतो आणि त्या गावकऱ्यांना सगळ्यांचे दागदागिने भेटतात आणि सर्वजण तिथं काळमुखाच्या दर्शनाला येतात. म्हणजे काळमुख म्हणजे कानिफनाथांच्या वरती दर्शनाला येतात आणि तिथं नाव पडतं काळमुख म्हणून. आणि आजही त्या डोंगरावरती मंदिर आहे, तिथं खूप लोकं येतात आणि जे मनातून इच्छा बोलतात तीही त्यांची पूर्ण होते. आणि तसंच ते जालिंदरनाथाच्या शोधात मागे लागतात, शोधाने निघतात खाली. तेव्हा त्यांना तिथे जालिंदरनाथ येवलाडीच्या डोंगरावरती छोटंसं गाव आहे वाडी म्हणून, तिथं त्या डोंगरावरती जालिंदरनाथ त्यांना दिसतात. पण तिथं जालिंदरनाथाची आणि कानिफनाथाची भेट होते. पण जालिंदरनाथ त्यांना सांगतात, आता तुला इथून लवकरात लवकर तुला मढीला जावं लागेल कानिफ. तर ते कानिफनाथ बोलतात, गुरुवर तुम्ही सांगाल ती आज्ञा मी कधी आजपर्यंत मोडली का? तेव्हा सांगतात, आज आता मी इथं आहे, पण तुला इथून लवकरात लवकर जावं लागेल, कारण की तिथं भक्त असे काही आहेत की ते खूप संकटात आहेत. तेव्हा कानिफनाथ ताबडतोब निघतात आणि जाता जाता गावामध्ये खूप त्यांचे कार्य करतच जातात. रायमोहा, तागडगाव म्हणजे असे भरपूर गावं येतात मध्ये आणि त्या गावानुसार ते कार्य करत जातात. पण येवलवाडीमध्ये एक मंदिर आहे आणि त्याच्यानंतरला डायरेक्टली मढीमध्येच आहे कानिफनाथांचं. त्यांनी तिथपर्यंत जाऊपर्यंत एकही मुक्काम घेतला नव्हता ठिकाणी. चालू चालूमध्येच एका दिवसामध्ये त्याने पूर्ण हे केलं, पूर्ण तेवढं पास केलं. तलाव विहिरी काही असेल तेही त्यांनी पार करून गेले आणि अद्भुत चमत्कार करून ते सगळे देव त्यांच्या स्मरण आले सगळे आणि बोलले, खरंच बाबा तुम्ही कुठून आहात साधू? साधूबा तुम्ही आल्यामुळे आमचे खूप संकट दूर झाले. पण पुढे गेल्याच्या नंतरला जालिंदरनाथाचा एक भक्त कानिफनाथ तिथं जातात आणि जालिंदरनाथाचा भक्त असतो तिथं जालिंदरनाथांची खूप काळजी घेतो तो. तेव्हा ते तिथं जातात आणि तो संकटात असतो. त्यावेळेसला तो बोलतो, काय झालं तुला सांग, घाबरू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. ते बोलतो, मी जालिंदरनाथाचा यांचा मी शिष्य बनायचं आहे मला, पण माझ्यापुढे संकटावर संकटच येत आहेत. तेव्हा ते बोलतो, मी आहे, मी कानिफनाथ, जालिंदरनाथांचा शिष्य. तेव्हा ते कुठलेही संकट आहे ते सांग मला. तेव्हा त्याच्या घरामध्ये खूप काहीच नसतं, चूल पेटण्यासाठी धान्य वगैरे काहीच नसतं. जेव्हा तो एक दिवस काम करेल तेव्हा त्याच्या घरामध्ये धान्य वगैरे येतं. तेव्हा ज्या कानिफनाथ बोलतात, आता तुला चिंता करायची काही गरज नाही, तू जालिंदरनाथाचा शिष्य झाला आहेस, त्यामुळे आता तुला सगळ्या गोष्टी पूर्ण होतील, फक्त तू जालिंदरनाथांची सेवा कर. तेव्हा ते बोलतात, तुम्ही सांगाल तसं मी ऐकेल गुरुवर. तेव्हा ते जालिंदरनाथाची पूर्णपणे काळजी घेतात आणि पूर्णपणे त्यांची भक्ती करतात. तेव्हा तो त्या दिवशी घरी जातो आणि पूर्णपणे घराच्या बाहेर धान्याचे पोती पडलेले असतात. तेव्हा तो शॉक होतो, एवढे पोती आले कुठून? आणि नंतरला त्याच्या डोक्यामध्ये येते, आपल्याला कानिफनाथ गुरुना जालिंदरनाथाचे शिष्य भेटलेले. तेव्हा तो बोलतो, नक्कीच त्या कानिफनाथाने हे धान्य दिलेलं असेल. तेव्हा तो धावत धावत जालिंदरनाथाकडे येतो आणि बोलतो, साधुबा, तुमच्या शिष्य कानिफनाथ यांनी माझं आज दुःख दूर केलं आणि तुम्ही त्याला साथ तुमचीच असावी. जालिंदरनाथ हसले आणि बोलले, हो, आता तुला कशाचीही इथून पुढे कमी पडणार नाही, तू फक्त सेवा कर, तुला इथून पुढं कुठलीही काळजी करायची नाही. तुझ्या घरामध्ये रोज चूल पेटणार, वेगवेगळे पदार्थ तुला खायला भेटणार. आणि तो कामधंदा करून लवकर सकाळी उठायचा आणि सकाळ सकाळी उठून सगळं काम वगैरे आवरून जालिंदरनाथाच्या सेवेसाठी निघून जायचा. जालिंदरनाथाला काय हवं काय नाही सगळं पाणी वगैरे आंघोळीला वगैरे सगळं द्यायचं. आणि एक दिवस असंच गुराकडं तो भक्त गुरं सांभाळत होता. तेव्हा जालिंदरनाथही त्याच्यासोबत गुरामागे जायचे. जालिंदरनाथ बोलायचे, मी तुला गुरं सांभाळायला लागतो. तेव्हा गेल्याच नंतरला एक दिवस असं झालं, की पूर्णपणे ते गुरंच गायब झाले. तेव्हा जालिंदरनाथ बोलले, ते बोलला, साधुबा माझे गुरंच नाही. तेव्हा परत ते जालिंदरनाथ बोलले, हे काय आहेत तुझे गुरं, चल आज मला तुझ्या घरी यायचं आहे, घे गुरं. ते जनावरं घरी घेत जाताना जालिंदरनाथ बोलले, मी आज तुझ्या घरी येणार आहे, पण फक्त तू मागं फिरून पाहू नकोस. तो त्या भक्तांना खरं वाटतच नव्हतं. तेव्हा तो भक्त बोलला, नाही साधुबा, तुम्ही माझ्या घरी येणार असं मला वाटत नाही. पण तेव्हा ते बोलतात, तू चल पुढे, फक्त मागं फिरून पाहू नको, मी आज तुझ्या घरी येणार आहे. तेव्हा ते जालिंदरनाथ त्या माणसाच्या त्यांच्या भक्ताच्या मागे मागे जातात आणि त्या भक्ताला वाटतच नाही खरं. डोंगर उतरायच्या आत ते मागं फिरून पाहतात. तिथे एक वडा असतो आणि वडाच्या नंतर मागे एक डोंगर असतो. तेव्हा ते डोंगराकडे फिरून पाहतात तर तिथं ते बोलतात, आता मी तुझ्या घरी येणार नाही, मी इथंच थांबतो, तू जा आता घरी. तू मागं फिरून पाहितलं नसतंस तर मी आता तुझ्या घरी आलो असतो, पण आता मी तुझ्या घरी येऊ शकत नाही, कारण की तू इथं मागं फिरून पाहितल्यामुळे आता तुला जावं लागेल. ते भक्त बोलतो, नाही बाबा, चला तुम्ही माझ्या घरी. पण तेव्हा जालिंदरनाथ बोलतात, आता मी तुझ्या घरी येणार नाही आहे, आता मी इथंच थांबणार आहे. आणि आजही ते जालिंदरनाथाचं मंदिर मोठंच मोठंच देवस्थान झालेलं आहे. आणि पहिले ते जालिंदरनाथाचं मंदिर तिथं जामपेर म्हणून ओळखलं जात होतं, पण 2004 पूर्वी ते आता जालिंदरनाथ म्हणून जालिंदरनाथाचं मंदिर तिथं झालेलं आहे. नाहीतर पहिले पूर्ण जामपेर म्हणूनच त्या नाव जालिंदरनाथांना ओळखायचे.